नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण मस्त असा आचारी पद्धतीने पुलाव बनवणार आहोत आणि यासोबतच मस्त अशी झणझणीत अशी वांगा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान अशा दोन्ही रेसिपी आहेत. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं सुरुवातीला आपण पुलाव बनवतोय, त्यासाठी इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, बेसिकच आहेत. तर खडे मसाले झाल्याच्या नंतर इथं एक कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे मी पूर्ण, दोन तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत, वाटाणा आहे सोलून घेतलेला आणि सोबतच भाज्या आहेत कट करून घेतल्यात, गाजर, फ्लॉवर, फरसबी आणि सिमला मिरची या भाज्या मी धुवून कट करून ठेवलेल्या आहेत. तयारी करून मी अगोदरच ठेवलेली आहे. सोबतच इथं मी दोन वाट्या तांदूळ जे आहेत ते कोलम तांदूळ घेतलेले आहेत मी, धुवून स्वच्छ भिजत घातलेले होते. हे वीस मिनिट किंवा अर्धा तास झाले असतील याला, कारण तांदूळ धुवून भिजत घातले आणि नंतर मग मी भाज्या आणि कांदा टमाटर जे आहे ते कट करून घेतलं. तेवढ्या वेळामध्ये आपले तांदूळ जे आहेत ते भिजून होतात. तर कांदा टमाटरही मी इथं कट करून घेतलेला आहे. तर लगेच आपण इथं पुलावला फोडणी देतोय. भात वेगळा शिजवायचा नाही आहे, भात भाज्यासोबतच आपल्याला त्यामध्ये शिजवायचा आहे, म्हणजे आपला पुलाव जो आहे तो छान असा मस्त बनतो. तर इथं मी काय केले, तेल घातलेलं आहे थोडंसं आणि यासोबतच दोन चमचे तूप घातलेलं आहे. तेल आणि तूप मिक्स घालायचे म्हणजे आपला पुलाव जो आहे तो खूप छान असा होतो. आपला पुलाव एकदम मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी इथं मी टिप्स दिलेले आहेत, त्याही तुम्ही पुढे जाऊन पाहू शकता. तर काय केले, यामध्ये मी खडे मसाले घातलेले आहेत, हलकेसे परतून घेतलेत आणि नंतर मग यामध्ये जो कांदा आहे तो कट करून घेतलेला आहे, यामध्ये घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला लांब लांबच कट करायचा आहे, म्हणजे आपला पटकन आवरतं काम. कांदा हलकासा परतून घेतला की त्यामध्ये नंतर मग गाजर, फरसबी आणि जे फ्लॉवर आहे ते मी इथं घालून घेतलेले आहेत. भाज्या आणि तांदूळ जे आहे तो आपण एकत्र शिजवतोय, त्यासाठी कुठलाही पदार्थ आपल्याला अगोदर शिजवून किंवा वाफवून घ्यायचा नाही. तर या कांद्यासोबत या तीन भाज्या ज्या आहेत त्या थोड्याशा कडक असतात, म्हणून या सुरुवातीला थोड्याशा फ्राय करून घ्यायच्यात. यामध्येच मी जरासं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, घरीच हे मी आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे ते घातलेलं आहे. हलकंसं परतून घेतले आणि नंतर मग यामध्ये जे आपले मटार आणि टमाटर होते ते इथं मी घालून घेतलेले आहेत. सोबतच कढीपत्ताही घातलेला आहे. आता टमाटर हलकंसं सॉफ्ट होईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचे आणि त्यानंतर यामध्ये जे आपले पावडर मसाले आहेत ते घालायचे आहेत. तर इथं मी बिर्याणी मसाला घातलेला आहे, सोबतच गरम मसाला घातलेला आहे. बिर्याणी मसाला जरूर घालायचा आहे, त्यामुळे आपली पुलावची चव जी आहे ते एक नंबर येते. सोबतच आपण खडे मसाले घातलेले आहेत, यामुळेही मसाल्याची चव जी आहे ती खूप छान अशी येते. तर बिर्याणी मसाला घातला आहे, गरम मसाला घातला आहे, थोडासा मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे, म्हणजे आपल्या पुलावला कलर जो आहे तो छान असा येतो. तर मसाले घालून झालेले आहेत, अगदी बेसिक मसाले आहेत, कुठलाही वेगळा मसाला किंवा वाटण घाटण करण्याची याला गरज नाही. मसाले घालून हलकेसे भाज्यामध्ये मिक्स केलेत आणि जे आपले तांदूळ होते भिजत ठेवलेले त्याच्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि ते इथं घालून घेतलेले आहेत. तर तांदूळ या भाज्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे सुरुवातीला. तर कधीही पुलावला पाणी जे आहे ते घालते वेळेला मोजून घालायचे.
आणि शिजवतानाही लक्ष द्यायचं आहे, म्हणजे जो आपला तांदूळ आहे तो छान असा मोकळा सुटसुटीत होतो. तर मी इथं दोन वाट्या तांदूळ घेतलेले होते, तर त्यासाठी दीड वाटी आणि वरी थोडंसं पाणी घेतलेलं होतं, ते इथं मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते घातलेलं आहे. तांदूळ जुना किंवा नवा कसा असेल त्यानुसारही पाण्याचं प्रमाण जे आहे ते थोडं पुढे मागे होऊ शकतं. आवश्यकता पडली तर थोडंसं पाणी इथं तुम्ही नंतर घालू शकता. तर मी दीड वाटी आणि थोडंसं पाणी घेतलेलं होतं, ते गरम करून घेतलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण हा जो मसाला आपण तांदूळ घालून जे बनवलेलं होतं ते गरम असतं, त्यामुळे गरम पाणी घालायचं. म्हणजे पाहू शकता लगेच आपला तांदूळ शिजायला सुरुवात होते. तर पाण्याला उकळी फुटली की गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची, झाकण ठेवायचे आणि एक पाच मिनिट हे असंच ठेवायचे. आता आपण इथं वांगं आणि बटाट्याच्या भाजीची तयारी करतोय. त्यासाठी इथं शेंगदाणे भाजून घेतलेत मी थोडेसे, सोबतच खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे आपल्याला वेगळं वेगळं वाटून घ्यायचं आहे. तर कांदा बटाट्याची भाजी सॉरी वांगं बटाट्याची भाजी करतोय, त्यासाठी इथे मी बटाटे सालीसोबत अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत आणि वांगं आहे तेही चार फोडीमध्ये, म्हणजे चार फोडी करून त्याच्या आणखीन दोन दोन फोडी करून या पद्धतीने कट करून घेतले. तर आता आपण भाजीला फोडणी देतोय, त्यासाठी इथं मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये तेल घालायचे. तेल तुम्हाला तरी कशी पाहिजे त्यानुसार तेल घालायचे. तेल थोडंसं इथं जास्त घेतलेलं आहे मी, कारण तरीदार मस्त छान अशी भाजी व्हावी आचारी पद्धतीने आपली, त्यासाठी तेल घातलेलं आहे. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं व्यवस्थित. नंतर यामध्ये मोहरी घालायची आहे, जिरं घालायचं नाही. तर मोहरी घातल्याच्या नंतर मोहरी छान फुटू द्यायचे आणि मग नंतर यामध्ये जे आपलं वाटण होतं खोबरं, लसूण आणि कोथिंबीर हे घालून घ्यायचं आहे आणि छान असा याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे वाटण घातल्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणाही येतो आणि चवही खूप छान येते. तर हे महाराष्ट्रीयन साधं सोपं वाटण आहे, जरूर वापरायचं आहे. भाजायचं वगैरे काही नाही, याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अशा प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. फक्त हलकासं याचा कलर बदललेला दिसायला, हलका हलका गोल्डन कलर दिसायला लागला की नंतर मग यामध्ये आता आपल्याला पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. तर हे घरगुती काळं तिखट आहे, काळं तिखट किंवा तुम्ही लाल तिखट आणि गरम मसाला असं मिक्स घालू शकता किंवा मालवणी मसाला थोडासा घातला तरीही चालेल. तर इथे मी काळं तिखट घातलेलं आहे दोन चमचे, थोडीशी हळद पावडर घातलेली आहे आणि थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. हळद जरूर घालायची म्हणजे आपल्या भाजीला छान अशी चमक येते. मसाले जे आहेत ते हलकेसे मिक्स करून घेतले यामध्ये आणि मग नंतर जे आपलं वांगं आणि बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेलं होतं ते इथं यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हलकंसं या मसाल्यासोबत हे परतून घ्यायचे. खूप जास्त परतवत बसायचं नाही, पण सर्व बाजूनी मसाला आपला कोट झाला पाहिजे अशा प्रकारे हे मिक्स करून घ्यायचे आणि नंतर यामध्ये आपल्या आवश्यकतेनुसार गरम पाणी घालायचे. तर आपल्याला रस्सा कसा पाहिजे, घट्ट पातळ किंवा जास्त प्रमाणामध्ये थोडासा सरबरीत भाजी करायची असेल तर थोडंसंच यामध्ये तुम्ही पाणी घाला किंवा पातळ करायची असेल तर थोडं जास्त घाला. पाणी घातलेलं आहे मी, मीठ घातलेलं आहे. एक वेळेला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं की नंतर ही भाजी आपल्याला झाकण ठेवून शिजायला ठेवायची आहे. आपलं कूट घालायचं राहिलेलं आहे, ते कूट सर्व घा झा घालून झाल्याच्या नंतर इथं आपल्याला कूट घालायचं आहे, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो. आणि या वांगं आणि बटाटा जेव्हा शिजत असतं तेव्हा आपलं कूटही छान असं शिजतं, म्हणजे आपली भाजी एकजीव होते. म्हणून कूट जे आहे ते लगेच घालायचे, भाजी शिजल्याच्या नंतर घालायचं नाही. तर सर्व पदार्थ आपले घालून झालेले आहेत, झाकण ठेवायचे आणि हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचे. जेव्हा जोपर्यंत भाजीला फोडणी देऊन होत होती तोपर्यंत आपला पुलाव जो आहे तोही छान मस्त असा वाफलून आलेला आहे. पाहू शकता खूप छान असा आपला हा जो पुलाव आहे तो शिजलेला आहे. इथं आपला पुलाव जे आहे ते सत्तर ते ऐंशी टक्के हा तांदूळ आपला शिजलेला आहे. एवढाच आपल्याला तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. शंभर टक्के तांदूळ कधीही शिजवायचा नाही, म्हणजे आपला पुलाव जो आहे तो छान असा सुटसुटीत होतो. मी अगोदर अगोदरही सांगितलं की दोन वाट्या तांदळाला मी दीड वाटी आणि थोडंसं पाणी घेतलेलं होतं. तर याचं कारण असं, आपण जेव्हा तांदूळ भिजत ठेवतो तेव्हा तांदूळ जो आहे तो पाणी सोक करतो आणि त्या भांड्यामध्येही म्हणजे तांदळामध्येही थोडंसं पाणी आपलं शिल्लक राहिलेलं असतं. त्यासाठी पाणी जे आहे ते परफेक्ट घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो भात आहे तो खूप छान असा शिजतो. तर पाहू शकता आणखीन तांदूळ पूर्ण शिजलेला नाही. यावेळेलाच आता काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनिट हे झाकण असंच ठेवायचं आहे, म्हणजे याच्या भाज्यामधलं किंवा जे पाणी याच्यातलं मॉइश्चर राहिलेलं असेल ते तो भा तांदूळ जो आहे तो शोषून घेतो आणि आपला जो भात आहे किंवा पुलाव आहे तो छान असा मोकळा सळसळीत होतो. तर यासाठी तांदूळ कधीही पूर्ण शिजवायचा नाही. तर पुलाव आपण चेक केला, इथं आपली भाजी ही शिजून झालेली आहे. पाहू शकता मस्त अशी भाजीला तरी आलेली आहे, रसाही पाहू शकता. अशा प्रकारचा मला पाहिजे होता. चपातीसोबत खाण्यासाठी मी हा रसा बनवलेला आहे, किंवा तुम्ही भाकरीसोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबत तुम्हाला थोडा घट्ट पाहिजे असेल तर आणखीन तुम्ही घट्ट करू शकता, म्हणजे पाणी कमी घालायचं आणि मग रसा आपला घट्ट होतो. तर पाहू शकता बटाटा आपला छान असा शिजलेला आहे. वांगं शिजायला तर एवढा वेळ लागतच नाही, वांगं ही शिजून झालेलं आहे छान. तर मस्त अशी तर्रेदार आपली वांगं आणि बटाट्याची मिक्स अशी भाजी मस्त तयार आहे. तर पाहू शकता पुलाव इथं मी दहा मिनिटाच्या नंतर आता याच्यावरचं झाकण काढते. एक वेळेला आपण हलवून याला झाकून ठेवलेलं होतं, ते आता दहा मिनिटाच्या नंतरच काढलेलं आहे. पाहू शकता मस्त अशी वाफ यामधून निघत आहे. तर ही जी वाफ असते तीच जे तांदूळ असतो तो छान अशी शिजवते. त्यामुळे एकदा झाकण ठेवल्याच्या नंतर याला सारखं सारखं उघडायचं नाही, म्हणजे वाफ राहू द्यायची, म्हणजे आपला जो पुलाव किंवा भात आहे तो छान मोकळा सळसळीत होतो. तर पाहू शकता खूप छान असा भात आपला इथे शिजून झालेला आहे, मस्त पुलाव तयार आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे. पाण्याचं प्रमाण फक्त परफेक्ट ठेवायचं आहे. तांदूळ शक्य तेवढं तर जुना वापरायचा आहे, म्हणजे आपला भात जो आहे तो छान मोकळा सळसळीत शिजतो. तर इथं पुलाव आणि आपली वांगा बटाट्याची मिक्स भाजी अशी बनवून तयार आहे. दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या कमेंट नक्की करा. आवडल्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथून पुढे गणपती येतोय, फेस्टिवल सीझन आहे, त्यामध्ये आपण पटकन होणारा असा पुलाव आणि वांगा बटाट्याची मिक्स भाजी जरूर बनवा.
तुमची रेसिपी कशी होते हेही मला कमेंट.